नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत. आज नैतिकचं बोरनाणं केलं. हे इथं मस्त डेकोरेशन इथे करून मस्त बोरनाणं केलं त्याचं आज. आणि इथं हे मी ओवाळतानी आहे. हे बघा, मस्त तो खातोय. रड थोडासा रडला तो, नंतर मग काही नाही, नंतर बसलेलं गप. इथं मी ओवाळत होते आणि नंतर माझ्या नंतर हे इथं आता हे माझी मम्मी आहे आणि माझी मोठी बहीण आहे. आम्ही सगळ्यांनी, माझी छोटी बहीण, आम्ही सगळे मस्त एकदम मस्त बोरनाणं केलं, खूप एन्जॉय केलं, मस्त मजा आली. तिथं थोडा रडला तो, हे तर खूप मजा असं नाही का, त्याला असं भीती वाटली ना म्हणून तो रडला. त्यानंतर आम्ही थोडं फोटो वगैरे काढले. इथं फोटो येते आणि घाईघाईत पटकन आम्ही केलं ना, तर काय तर आम्ही बोरनाणाची तयारी करायला आणि तो झोपायला एकच झालं. मग तो झोपला, नंतर आम्ही त्याला नाही का उठवलं आणि तयारी करून मग बोरनाणं केलं. उशीर झाला खूप, रात्री नऊ साडेनऊ वाजले होते. आता बसते इथं मस्त चॉकलेट हातात दिलं की बसलं गप एकदम, नाहीतर रडत होता सुरुवातीला, ते भीती वाटली ना इतके लोक येते बघून, तो रडत होता. हे इथं मस्त त्याला तयारी इथे केली. इथं फोटो काढले त्याचे, आमचे सगळ्यांचे फोटो काढलेले थोडे, आणि मस्त मजा आली खूप. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.